अरे पोरं पुढे जा, पुढे जा.
हा बोला चेअरमन.
पोरांची कामे येतात आता, पोरं महत्वाची.
दादा, आज निवडणूक आहे, शेवटचा टप्पा चालू आहे. तालुक्यातून भरपूर ठिकाणून रिक्षा सुसाट निघाली असा मेसेज येतोय, काय सांगाल?
रिक्षाने अतिशय चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स दिलेला आहे. जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेने ठरवलं होतं यावेळेला की शरद सोनवणेच्या चिन्हावर आजची ही विधानसभा द्यायची. खरं तर खूप त्रास झाला या निवडणुकीमध्ये अपक्ष लढत असताना आणि अन्यायसुद्धा खूप झाला. त्या अनुषंगाने ही जनता पेटून उठली. आपण पाहिलं असेल की 18 तारखेची सभा ही महाराष्ट्रात गाजलेली सभा ठरली आणि याची नोंद सगळ्या पत्रकारांनी घेतली. त्यामुळे ही सर्वसामान्य जनता ज्यावेळेला एखादी गोष्ट न्यायिक करते, न्यायिक म्हणजे हातात घेते, त्यावेळेला मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये आज जे माझं चिन्ह आहे रिक्षा, त्या रिक्षाचीच बोलबाला राहिला, त्याची चर्चा राहिली. मी तालुक्यामध्ये फिरून आलो सगळीकडे. शेवटचं स्टेशन माझं आता ओतूर आहे, पण सगळ्या ठिकाणाहून आज मतदारांचा बोलबाला आहे. मतदार म्हणतोय की आता कुठल्या परिस्थितीमध्ये रिक्षा आणि रिक्षाच्या बाबतीमध्ये शरद सोनवणे हे समीकरण त्यांनी जुळवलं. अपक्ष आमदार म्हणून शरद सोनवणे लवकरच तुम्हाला विधानसभेमध्ये दिसतील याची मला खात्री आहे.
दादा, विरोधकांनी आपल्यावर प्रत्येक प्रकारे हल्ला केला, पण जनतेने आपल्याला साथ दिलीच, जनता नेहमी सोबत राहिली. काय सांगाल यावर?
नाही, जनता माझं दैवत आहे. माझे तिकडे जनता होते. मला 2009 पासून संघर्ष आहे. 2009ला मला तिकीट मिळाले, कापले. 2014ला मला तिकीट दिले नाही तर मला मनसेकडून लढावं लागलं. 2019ला मी शिवसेनेमध्ये पुन्हा स्वगृही परत आलो तर माझ्या विरोधात काही लोकांनी बंड पुकारला आणि त्यावेळेला सन्माननीय आमच्याच पक्षाच्या आशाताई बुचके यांना उभं करण्यात आलं आणि त्या बंडखोरीला साथ या सर्व असलेल्या शिवसैनिकांनी, म्हणजे हे जे निष्ठावंत यांनी दिली आणि तिथं धनुष्यबाणाचा पराभव झाला, उद्धवजींच्या उमेदवाराचा पराभव झाला. आणि आज माझ्या ज्या वेळेला मला कुठेच तिकीट मिळेना त्यावेळेला सुद्धा माझ्यावर अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करण्यात आले. खरं तर मला दुःखाने सांगावंसं वाटते की अपक्ष उमेदवाराला चिन्ह मिळू नये म्हणून, योग्य चिन्ह मिळू नये किंबहुना माझ्या मताचं डिवायडेशन व्हावं म्हणून शरद सोनवणे नावाची दोन माणसं, एक नाशिक एक नगरहून आणण्यात आली आणि माझ्या बाबतीतले असे सगळे वेगळे वेगळे उलटे पालटे व्हिडिओज त्यांनी आता नवीन अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या निमित्ताने जे एडिट केले त्याच्यातून त्यांनी सगळीकडे माझं नाव खराब करायचा प्रयत्न केला. तदनंतर मला कुठल्याही सभेला जागा मिळू नये, मग जुन्नरला जागा मिळू नये, ओतूरला जागा मिळू नये, नारायणगावला जागा मिळू नये, या सगळ्या जागा त्यांनी बुक करून टाकल्या. अशा पद्धतीने अतिशय घाणेरडं आणि मला त्रासदायक काम त्यांनी केलं. पण म्हणतात ना की जितना जितना बडा संघर्ष होगा, जीत उतनी शानदार होगी. आणि त्यामुळे काही जरी झालं तरी सर्वसामान्य जनता ही निवडणूक आता आरपारची त्यांनी केली. आणि सभेला तुम्ही पाहिलं असेल, रेकॉर्ड ब्रेक. मला वाटलं की 20,000 लोक असतील, पण मला पोलिसांनी अंदाज दिला की 30-32 हजार लोक होते. मग त्या 30-32 हजारच्या लोकांचं येणं आणि स्वतःहून येणं विषय म्हणजे कुठल्याही व्यक्तीला कुठलाही अभिष्ट दाखवता घेऊन न येता ते स्वतः येणं हीच आमदारकीचे खऱ्या अर्थाने विजय होता. त्यामुळे विरोधक काय म्हणतात यापेक्षा जनता काय म्हणते आणि जनता हेच माझं दैवत राहिलेलं आहे. त्यामुळे माझा जनतेवर पूर्ण विश्वास आहे.
दादा, शेवटचा प्रश्न की अतुल बेनके म्हणतायत 33,000 मतांनी ते निवडून येणार, सत्यशील शेरकर म्हणतायत 25,000च्या मतांनी ते निवडून येणार, आपण किती मतांनी निवडून येतात?
नाही, मी विजय मागितला जनतेकडे. जनता मला महाविजय देईल, महाविजय, रेकॉर्ड ब्रेक.
धन्यवाद दादा.
शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. अरे एकच वादा.
शरद दादा सोनवणे, तुम आगे बढो. ए, कोणी बी किती बी करू दे, हल्ला आलाय मजबूत आमच्या शरद दादांचा किल्ला.